बाबा काय नाव आपलं मधुकर पूर्ण नाव सांगा मधुकर कैष्णट कोष्टी कुठे राहता खंडेरावली पूर्ण खंड खंडेराव खंडेरावली कुठे गावाचं नाव काय या गावाचं नाव एकच निफाड निफाड अच्छा जिल्हा नाशिक यस सत्तर किलो वीस किलोमीटर वीस किलोमीटर रोज रोज सायकल काय करता काय का तुम्ही साडेतीनशे पेपर टाकता रोज किती वर्षापासून तुम्ही हे करताय एक बहात्तर तुमचं वय किती आता आता चौऱ्याऐंशी सर्व्हिस किती केली कि किती नोट प्रेस मध्ये आधी घरी होतो मी एक्केचाळीस वर्ष कुठे ती सर्व्हिस नाशिक रोड नाशिक रोडला नोट प्रेस मध्ये yes. सर्व्हिस केली अच्छा तर मला एक सांगा घरी कोण कोण असं तुमच्या आता घरी सोने आणि मिसेस मिसेस आणि तुम्ही तिघेच जा अजून कोण तुम्हाला आपत्ती किती आहेत मुलं किती आहेत मुलं मुली मुलगा वाढला ना सर मुलगा वाढला तुमचा तीन मुली तीन मुली अच्छा काय का कुठे ते कुठे दिलेत त्यांना पुण्याला जाऊन आहे हा आणि सिव्हिल एक डॉक्टर आहे डॉक्टर आहे मुलगी मस्त आणि मुलगा किती वर्ष आली वारला चौदा तो, वर्ष झाले चौदा वर्ष झाले म्हणून तुम्ही हे काम करता मला कामाचे आहे बसून मला दुखणं एक लक्षात ठेवा बसून दुखणं चढेल अगदी बसणार मी पाहतो हो, आज गावामध्ये सगळे आजार हे झोक ते झोक मला काही नाही सर्दी नाही पर्सन आहे काही नाही काही नाही म्हणून म्हणून तुम्ही हे करताय कामाची हाऊस पाहिजे काय होईल त्याचं नेमने नी लागत मला मोटरसायकल वाल्याने पक्ष उडवलेलं आहे फक्त मला भेट मोटरसायकल नाही तुम्हाला मी ड्रायव्हरिंग कोर्सला गेलो होते धुळ्याला मला एस टी मध्ये भरती व्हायचं होत मला पहिले मी वाहतुकीचे नियम शिकलेलो आहे रात्र असो दिवस असो मी हात करतो वडा टायमा साईड देत असतो तर मला एक म्हणायचं आहे आता वयाची तुमची चौऱ्याऐंशी वर्षलेले आहेत परंतु आता तुम्ही थोडस नाही साहेब आराम, केला आराम का आजार चढलं अगदी एक दिवस सुट्टी जरी असली आवश्यक जातो म्हणजे तुम्ही सायकलचा जो, जो प्रवास करताय तुम्ही जे सायकल चालवता तुमचं शरीर सुदृढ राहो म्हणून करताय मेहनत आणि बहात्तर वर्ष सायकल चालतं आज पेपर मध्ये वाचतो सायकल शिवाय प्रवास करू नये आज मी पाहतो हो, काही काही लोक पहाटे सायकलवर फिरतात तो डॉक्टरचा सल्ला आहे सायकल चालवणं हा डॉक्टरचा सल्ला आहे मेहनत केली पाहिजे अगदी केले पाहिजेत माझ्या इतका तुम्हाला एक सांगतो नाशिक जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात नाही पण प्रेस वाल सांगत का तुमच्या इतका माणूस भारतात बी नाही चौऱ्याऐंशी वर्षाचा पेपर टाकणार आहे तुमचा रोजचा दिनक्रम काय काय बस किती वाजता उठता तुम्ही तीन वाजता तीन वाजता तीन वाजता अच्छा त्याच्यानंतर कसं काय दिनक्रम चालू होतो मला सांगा जरा सविस्तर मी काही नाही फक्त तोंड धुतो बसतो मी चहा पाणी सुद्धा घेतली घरामध्ये कोणाला मी नाही मी माझं करतो आणि निघतो साडेतीन पावणे चारला मी स्टँडवर असतो पावणे चारला गाडी रेडी राहते हा पेपर पेपर घेऊन येतात हा त्याचं काय सॉर्टिंग वगैरे ठरे वारे रविवार मंगळवार असे बाकी इतके इतके नाही स्पीडमध्ये काम आहे किती वाजेपर्यंत तुमचं काम असतं मग झालं काम साडेनऊ वाजेपर्यंत साडेनऊ हा त्याच्यानंतर बस आराम आराम करतो हा पुन्हा नंतर मग मग चार वाजता दोन तीन घंटे झोपतो मी दुपार दुपारी साडेचार ते साडेसहा सहा वाजे मग आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल काय सल्ला दिवसाचा त्यांना तुम्ही चौऱ्याऐंशी मला पेपर टाकण्याला पोरं पाहिजे पोरं मिळते मी काम करते मी काय सांगायचं तुम्हाला मित्रांनो अशा नीती लावून हे बाबा सायकल चालवतात आणि रोज तीनशे घरामध्ये ते पेपर टाकतात विचार करा चौऱ्याऐंशी वर्ष चौऱ्याऐंशी बघा हे बाबा तुमच्या कार्याला सलाम आणि नक्कीच तुम्ही आमची आहात तुमच्याकडून आम्हाला नक्कीच ऊर्जा मिळाली आहे आमचे प्रेरणास्थानात तुम्ही